महाशिवरात्रीनिमित्त महाराष्ट्रासहित देशभरातील महादेवांच्या मंदिरांमध्ये भाविकांचा जनसागर. शिवमंदिरांना आकर्षक फूल आणि विद्युत रोषणाईची सजावट. मनसेच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरे तीन दिवसीय मिशन नाशिकवर. आज सकाळी काळाराम मंदिराचं दर्शन घेऊन कार्यकर्त्यांशी साधला संवाद. राहुल गांधी यंदा फक्त वायनाडमधून लढणार, काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत निर्णय. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये होणार. सतरा मार्चच्या सभेला राज्य सरकारची परवानगी. राष्ट्रवादीकडून ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरांना ऑफर. अमोल कोल्हेंच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवण्याची विचारणा, मात्र नाना पाटेकरांनी ऑफर नाकारल्याची माहिती. काँग्रेस लढवणार लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी तीनशे जागा. राहुल गांधी यांचा नवीन मंत्र, अधिकाधिक पक्षाची युती आणि त्यांना अधिकाधिक जागा सोडण्याचे काँग्रेसचं धोरण. सतरा मार्चला इंडिया आघाडीचं मुंबईत शक्ती प्रदर्शन व राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीमध्ये एकशे तीस जागांवरती चर्चा झाल्याची माहिती. तीनही पक्षांची फायनल यादी तयार असल्याची विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांची माहिती. तर पहिली यादी आज जाहीर होण्याची शक्यता. चार वर्षापासून रखडलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराला अखेर मुहूर्त. मंगळवारी भव्य दिव्य सोहळ्यामध्ये पुरस्काराचे वितरण. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.